नमस्कार मायमाऊलींनो, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी कृष्णाची छान अशी गवळण म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागे हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागे हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा लागे लागे हरीच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरोनी पाहू. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय. राधे राधे.